चला, चाय आलेली आहे. बिचाऱ्यांना खूप जास्त काम लावलंय. <laughs> टीम नंबर 4 आणि 5. तर काही काही ठिकाणी पाट असा बुजलाय पूर्ण. पुढची प्लेट हळूहळू घ्यावा.
आता बघून घ्या, बघून घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, नोव्हेंबर महिना चालू आहे आणि पावसाळा आता संपला आहे आणि थंडी सुरू झाली आहे. तर आता जी आमच्याकडे शेती होते ना ती पूर्णपणे व्हाळाच्या पाण्यावरती होते आणि हे पाणी आमच्यासाठी फ्री आहे. तर ते करण्यासाठी आम्ही ना पाट काढतो आणि धरणावरून पाणी घेऊन येतो. तर आजपासून आमच्या कामाला सुरुवात होते. तर आज आपल्याला पाट साफ करायचा आहे ग्रास कटरने आणि त्यानंतर उद्या खणायचं आहे आणि पाणी घेऊन यायचं आहे. तर आज आमचा पहिला दिवस आहे, खूप मजा येणार आहे कारण सगळेजण असणार आहे वाडीतले आणि ग्रास कटर घेऊन आता आम्ही चाललो आहे. तर सगळ्यात आधी पेट्रोल घेऊया. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आता मी खालती आलो आहे पेट्रोल घ्यायला आणि हे जे पेट्रोल आहे ना ते वाडीच्या सार्वजनिक पैशातून आणलं आहे आणि 5 ग्रास कटर आहेत, तर सर्वांना आता थोडं थोडं पेट्रोल येईल. तर आपल्याला हे बघा एवढं पेट्रोल मिळालं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे कामाला. सगळेजण रेडी आहेत, चलो. तर सकाळचे 8 वाजले आहेत आणि सूर्यकिरण बघा कशी भारी येत आहेत ती, एक नंबर. तर इकडे सुमित तयार झाला आहे पूर्ण आणि तिकडे आहे भाऊ. तर प्रत्येक मशीनसोबत एक माणूस दिलाय ना, तुझ्यासोबत कोणा?
मारून दाखव, मारून दाखव. होय होय, माझ्यासोबत प्रवीण.
प्रवीण, माझ्यासोबत भाऊ. आणि असेच खाली खाली सगळेजण मशीन घेऊन आहेत. पाट खूप मोठा आहे आपला, जवळजवळ 1-1.5 किलोमीटरपेक्षा जास्त असत ना, 2च्या आसपास आहे, 2 किलोमीटर. चला आपल्या कामाक सुरुवात करूया. तर ही आहे आमची बाग आणि इकडे मी थोडं साफ केलं आहे, हे बघा खालचं अजून बाकी आहे, ग्रास कटरच मारला आहे. आणि इकडे हा बघा पाट जो तिकडून आला आहे, तर हा थोडासा साफ केला आहे बागेच्या इथे, पण बाकी पूर्ण खाली साफ करायचं आहे. तर मित्रांनो आता मी पूर्ण रेडी झालो आहे आणि आता ही बघा मशीन वगैरे घेतली आहे. तर शूट करायला अजून कोण नाही आहे, त्यामुळे मलाच थोडं थोडं शूट करावं लागेल. तर आपल्याला एरिया दिला आहे ना तो तुम्हाला दाखवतो पुढे. तर चला let's start PUBG. तर हा पाट आहे आणि किती घनदाट झाला आहे बघा आता. तर आपल्याला हा पाट दिला आहे ना तो इथून असा जाऊन पूर्ण क्रॉस करून त्या साईडला जायचं आहे, म्हणजे जवळपास 250-300 मीटरचा हा पाट असेल. तर एवढा आपल्याला साफ करायचा आहे आणि भाऊ तिकडे तोडतोय, थोडंसं साफ करतोय. तर हे करत करत आता मला पुढे जायचं आहे. सगळं काही दाखवायला भेटणार नाही आहे कारण खूप काम आहे, त्यामुळे समजून घ्या. आणि थोड्या वेळानं आपलं काम झालं ना की मी तुम्हाला दाखवतो बाकीचे जण काय करतायत ते.
जास्त शूट करता येत नाही आहे, त्यामुळे आपण आता कामाला सुरुवात करूया. तर अर्धा तास झाला आहे आणि पाट आपण तिकडून स्टार्ट केला होता आणि हा आता इथून वरतीपर्यंत केला आहे. आणि ही जी झाडं आहेत ना ही ती भाऊ साफ करेल जो येतोय मागून. तर खूप हार्ड काम आहे थोडं. तर अजून आपल्याला 1 तास लागेल कारण पूर्ण तिकडे जायचं आहे. तर ही बघा मशीन, थोडा ब्रेक घेतला आहे. तर ना ही मशीन तुम्ही वापरत असाल ना तर पूर्ण सेफ्टी वापरा. मी पण गमबूट घातले आहेत आणि ही शिल्ड पण आहे. शिल्ड तुम्ही नक्की वापरा, कारण एकदा मी गॉगल वापरला होता आणि त्यातून पण एक तुकडा झाडाचा डोळ्यात गेला होता आणि खूप भयंकर झालं होतं ते, म्हणजे 1 महिना पूर्ण ब्लर दिसत होतं. त्यामुळे तुम्ही शिल्ड वापरा, म्हणजे कुठेच तुम्हाला इजा होणार नाही. तर पूर्ण सेफ्टी वापरल्यानंतरच ही मशीन वापरा. तर आपण किती केलं आहे दाखवतो. इकडे पूर्ण जंगल होतं, म्हणजे असं होतं. तर इथे थोडा खोल आहे पाट, हा बघा. तर इथपर्यंत आपला झाला आहे आणि इथून असा पुढे जाऊन टर्न आहे आणि तो टर्न तिकडे जातो तो बघा तसा. आणि तिकडे आमची बाग आहे, बागेपर्यंत वरून साफ आहे, पण आपल्याला एवढा तरी करायचाच आहे. सो चला थोडा ब्रेक घेऊया आणि इथून आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो जवळपास 1.5 तास झाला आहे आणि काम आपलं कंप्लीट झालं आहे फायनली. तर खूप दमायला झालं आहे आणि खूप गरमसुद्धा होतं आहे सध्या. तर तुम्हाला दाखवतो त्या साईडने आपलं काम कसं झालं आहे ते. आणि हे कानात जे दिसतंय ना, तर मला सवय आहे की ग्रास कटर मारताना गाणी ऐकायची, त्यामुळे कानात पण काय जात नाही आणि आपला टाईमपास पण होतो. तर तुम्ही पण जर असं करत असाल तर नक्की सांगा. तर आता आपण दाखवूया कशाप्रकारे काम झालं ते आणि त्यानंतर बाकीचे काय काम करतायत ते पण आपण बघूया. तर सुरुवातीला आपण तिकडे होतो, ती झाडं दिसत आहेत तिकडे, आणि तिकडून असा हा पाट गोल राऊंड करून इकडून गेला आहे हा बघा. तर हा सगळा आता आपण साफ केला आहे. हे बघा दमायला झालं आहे आणि पूर्ण घामाघूम व्हायला झालं आहे. तर इकडे सुद्धा ना अशा प्रकारे झाडी होती, तर ती आपण सगळी तोडली आणि जी जाड होती ना झाडं तर ती भाऊने तोडली. तर अशा प्रकारे आपलं काम तर झालं आहे, म्हणजे आपल्याला जो भाग दिला होता तो आपण कंप्लीट केला आहे. आता बाकीचे काय करतायत बघूया आणि आपली मशीन पुढे आहे दाखवतो. तर आपल्या मशीनने खूप काम केलं आहे आज आणि हालत बघा अशा प्रकारे हे धागे अडकतात झाडाचे आणि एक आहे, एक तुटला आहे हा बघा.
चला आता आराम कर, आता काम एवढ्यात नाही आहे. तर आता आपण चाललो आहे धरणाच्या दिशेने आणि प्रवीण आणि सुमितला इकडून हा पाट धरणापर्यंत दिला आहे. तर हा पण खूप मोठा पट्टा आहे, बघूया किती झाला आहे तो. इकडे सगळी झाडी दिसते, म्हणजे इकडे अजून आलेच नाही आहेत. बघूया पुढे दिसत आहेत का. तर इकडे हा आपला सातवीन देव आहे. शाळेत जाताना आम्ही इकडे पाया पडायचो. तर इकडे साफ केलं हे बघ मस्त. आणि इकडे आहेत हे बघा दोघेजण पुढे. तर इकडे आपली पहिली टीम सुमित आणि प्रवीण कुठे घुसलाय बघा.
अरे भुके खंय जातो तू येडो असला
जाम जंगल अरे.
जंगलच लय जाणार रे. काय झालं आता एवढं वर धक्का मारतो.
हा अरे इकडून साफ करत आलेत हे बघा. इकडे चकाचक झालंय धरणापर्यंत.
चकाचक केलंय बाबा.
हा बघा, पण अजून बराच बाकी आहे, बराच काम हा.
अरे ह्या नाही मारलं तिकडे सगळ्या येतात. उभी लावची गरजच नाही होती का?
अजून कोणाक तरी पाठवू इकडे, जंगलच हा.
मग मागे फोन केलं सर्व म्हणता खंय इला मी आलं थंय जाऊ जागे म्हटलं मारण्याचा दिला आमका जंगल.
येस कंप्लीट. हा ना,
तो म्हणता आम्ही नाळिया दिलं.
हा ते तिकडे बघतोय जाता जाता.
पुढे
यंगास म्हणून जास्त दिलं नाही का?
जरा ओढू नको ओढू नको जरा.
<laughs>
फुल बॉडी वाली
बापरे, खूप जास्त काम आहे खालतीपर्यंत. तर मी आता खालती जातोय, कोणाक तरी पाठवतोय, बघतोय काय म्हणतात, बघतोय थांब.
काय हा बघ जरा कोण असलं तर.
चला खालती जाऊया, बाकीच्या टीम बघूया. तर इकडे आपला गवळदेव आहे, इकडे सगळं साफ करायचं अजून बाकी आहे, लवकरच होईल आणि लवकरच तुम्हाला गवळदेवाचा व्हिडिओ पण बघायला मिळेल. तर इथूनच हा पाट गेला आहे, हा बघा, जो आता साफ करायचा आहे. तर कुठे आहेत बघूया, चलो. तर टीम नंबर 3, भाऊ आणि भाई. तर हा दुसरा भाऊ आमच्यासोबत होता, तर दुसरा भाऊ राऊत भाऊ, आणि इकडे आहेत बाईत भाऊ.
ते काम ह्या करतो जरा बोलता.
<laughs> तुम्ही ब्लेड लावलास?
हां,
ब्लेड लावले.
ब्लेड लावल्यानंतर जरा थोडं व्हायचं म्हणजे लवकर जाड करत असतात.
हां, जाड झाडं पण तुटतात ना. तर यांना पण खूप लांब दिलं आहे, तिकडून आलेत आणि आपण जिकडे एंड केला आहे तिकडे जायचं आहे. अजून खालती किती जण आहेत? 2 मशीन आहेत, 2 टीम आहेत.
खालती दोन मशनी आहेत खाली.
आणि ह्या कधी बांधायचा धरण? पाणी उद्या,
पाणी आता उद्या
पाणी उद्या. आज ह्या फक्त साफ करून घ्यायचा ना.
साफ करून आणि नंतर परत आतमधले हे काढायचे ना माती.
हां, माती काढूची आहे, बरोबर. आज हे साफ करून संध्याकाळी नाहीतर उद्या हां आतली माती काढायची आहे खणून.
माती काढून उद्या संध्याकाळपर्यंत पाणी येईल.
हे पण खूप मोठं काम आहे. तर टीम नंबर 3ने इकडे काम केलं आहे, मस्त केलं आहे हे बघा. आणि तिकडे आता ते काम करतायत. आणि आता आपण खालती जाऊया टीम नंबर 4 बघायला. 4 आणि 5, 5 जण आहेत. तर हा पाट आहे ना तो असा आला आहे आणि आपल्या वाडीत गेला आहे. तर या पाटाच्या खालच्या साईडला पूर्ण शेती आहे, इकडे पण आहे आणि खालती मळ्यात पण आहे. तर या पाटाचा उपयोग ना 2 प्रकारे होतो, म्हणजे शेतीला तर होतोच, पण वाडीतून गेल्यामुळे घरांना पण याचं पाणी मिळतं.
तर हे फ्रीमधलं पाणी, पण खूप मेहनत करावी लागते. आता तुम्ही बघितलात की हे साफसफाई चालू आहे. उद्या आपल्याला परत हा खणायचा आहे आणि व्यवस्थित आकार द्यायचा आहे आणि नंतर पाणी आणायचं आहे. टीम नंबर 4 आणि 5 किती झाला इथपर्यंत?
या बरं दिला
हो या बरे.
वरतीला या त्यांका वडापाव कोणी आणले?
हो आणि एक ज्यादा देऊ म्हणतो.
संतोष राऊत.
संतोष राऊत यांनी वडापाव आणले.
तकडे आता आधी
इकडे बंबू काका, अण्णा काका, बाबूराव काका
5
सगळ्यांसाठी वडापाव आणलेत. आता मशीन असल्यामुळे लवकर काम होता, नाहीतर मग 3-4 दिवस होतात ना,
4 दिवस.
नाहीतर 4 दिवस तरी लागायचे. म्हणजे हे आता जे साफ करतोय ते करायला महिला असायच्या आणि त्यानंतर आपण खणायचो.
यंदा मशनी लावली.
इरडीत हो, इरडीत मशीन इरडीत झाला.
आता हां, मशीनमुळे लवकर काम झालं.
किती लागलो?
तर आजचं आपलं काम झालं आहे, बाकीचे अजून करतायत, पण आपण लवकर केलं कारण आधी थोडं केलं होतं. तर आत्ता आपण ना नंतर भेटणार आहोत, म्हणजे जेव्हा पाणी येईल आणि पाट आपल्याला खणायचा असेल तर सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे पाणी येईपर्यंत. तर हा ब्लॉग कंटिन्यू असेल. तर चला आता आपण नंतर भेटूया. तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आणि आज आपल्याला पाट क्लिअर करायचा आहे, म्हणजे माती काढायची आहे आणि पाणीसुद्धा घेऊन यायचं आहे. तर खूप काम असणार आहे आज. तर आता मी चाललो आहे खालती, खालती सगळेजण जमले आहेत, तर खोरं घेऊन जाऊया कारण पाट सगळा क्लिअर करायचा आहे आज. तर बघूया कशा प्रकारे खालती काम सुरू आहे ते. तर आता पाटावरती आलो आहे आणि इकडे जोरदार कामाला सुरुवात झाली आहे. तर हा पाट आहे आणि हा खणून आतमधली माती अशी बाहेर काढावी लागते कारण पावसामुळे पूर्ण बुजला आहे. आणि तिकडे आहे सुमित, तो बघा. तर हे काम आज आपल्याला करायचं आहे. तर हा पाट आता आपण वाडीतला काढतोय आणि वरतीपर्यंत आपल्याला काढायचा आहे, म्हणजे धरणापर्यंत. माती जड हा.
जड ना बाबा, चिकट.
<laughs> रात्री पाणी सोडलेलं त्यामुळे माती थोडी जड आहे, पण खणाक इझी पडला ना पाणी सोडल्यामुळे.
ना पण ओढत नाही ना आता.
ओढणाऱ्यांका काम जास्त.
चिकट चिकट.
तर काही काही ठिकाणी पाट असा बुजलाय पूर्ण, तर खणावा लागतोय. इकडे बंबू काका आहे, तिकडे पाटी पिका काका. तर आज संध्याकाळपर्यंत आपल्या एक पाट काढून क्लिअर करूचा ना, आणि संध्याकाळी पाणी आणूचं.
होय होय. पाणी पाणी आणूचा.
ओके, तर हां, संध्याकाळी पाणी येईल, तर त्याआधी हे सगळं क्लिअर करायचं आहे.
4-5 वाजेपर्यंत पाणी येईल.
खूप हार्ड काम आहे, खणावं पण लागतंय आणि माती काढायची पण आहे. तर प्रत्येक घरातून एक माणूस असतो, पण ज्यांचे नाही आहेत त्यांच्याकडून मग मजुरी घेतात. तर अशा प्रकारे हे काम चालतं. इकडे हे बघा बाकीचे.
तर मित्रांनो, काम करताना जास्त शूट करता येत नाही, त्यामुळे सगळं काम झालं ना की डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. गरम पण लय होता.
हा, गरम पण लय होता, येणार वाटता.
पाऊस पाऊस येत थंडीत. पाऊस इलो तर आपलं धरण जायत वावान.
वा.
नाही का
नाही नाही, म्हणजे आमचो रस्तो ज्यावेळी व्हावतलो त्यावेळी त्यावेळी तुका सांगला दाडतो.
रातचा कुत्रा भोकता. काय गो, हा राज नाही म्हणून भोकान दाखवशील. सेकंड सेकंड दे. हाय, इकडे ब्रिज आहे, हे बघा छोटासा.
ना
चला, चाय आलेली आहे, राजच्या काकीने दिली.
पण बघून ठेवू पाहिजे. वाली पटापट कुठून आणू गावते कुठून.
ब्रेक.
चला हे चाय घ्या एकदम आगीसारखी असते ती.
चाय केव्हा गरम आहे.
बस बस
बस
आता वाली घालून टाका. काल भाजी नाही का?
बस.
हा भाजी
चला, टी टाइम संपलाय आणि आता परत कामाला सुरुवात.
तो
आज कंप्लीट होत ना रे, करूचा जा.
तर खाडे होतात कामावर
<laughs> सगळेजण सुट्टी घेऊन आले तिकडे, कारण सार्वजनिक कामाला पाहिजेच मॅनपॉवर. तरी बरेच जण नाही आहेत, ते मजुरी देतील, पण माणूस पाहिजे.
आणि आम्ही पार्टी
तर कालच बोललो तुम्हाला की 2 किलोमीटरचा पाट आहे, तर वेळ लागणार आणि मेहनत पण खूप आहे. इथे आता हा थोडा खणावा नाही लागला, पण पुढे पुढे खणावा लागतो. पूर्ण बुजला आहे कुठे कुठे. चला, जास्त व्हिडिओ करता येत नाही आहे कारण काम खूप आहे. तर सकाळपासून पाट काढतायत आणि फायनली आता झालो काय रे,
झालं झालं थोडंसं झालं.
थोडंसं रवलो आता होईत 2 मिनटात. लय हार्ड काम होता. आता फक्त पाणी आणूक धरणावर जायचा संध्याकाळी 3 वाजता.
ना 3 वाजता.
3 वाजता थोडा पाट राहिला आहे, म्हणजे काम बाकी आहे जे संध्याकाळी करायचं आहे.
संध्याकाळचा पाणी आणलं ना तरी सगळा पाणी जातो आणि मरतलो. मग माझा लागला ना, माझा लागला
तर आता नियोजन करतायत.
समजला म्हणून म्हणतो.
हा.
तर बऱ्यापैकी पाटाचं काम झालं आहे आणि आता थोडंफार बाकी आहे, ते जेवल्यानंतर करायचं आहे. आता जेवणाचा ब्रेक झाला आहे आणि जेवल्यानंतर आपण परत येऊ 2:30 वाजता. आणि तेव्हा येताना घमेल वगैरे आणायला सांगितलं आहे, म्हणजे जी माती आहे ती खणायची आहे आणि लावायची आहे व्यवस्थित. तर थोडंफार काम आहे आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे धरणावरती आणि पाणी घेऊन यायचं आहे. तर चला आता आपण डायरेक्ट जेवल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे आणि आता मी परत चाललो आहे पाटावरती आणि तिकडे जाऊन आता थोडंसं काम आहे आणि त्यानंतर पाणी घेऊन यायचं आहे. तर चला काय करतायत बघूया.
तर टीम इंडिया आलेली आहे, कॅप्टन पाठी आहेत, <laughs> बॅट घेऊन पाठी आहेत. अजून थोडा काम बाकी आहे. चला मैदानात जाऊया. कॅच घेऊन मस्त आणलंय मी. तर इकडे बऱ्यापैकी पाट खोल आहे, त्यामुळे खणावा नाही लागलाय, त्यामुळे इकडे काम वाचलंय थोडं, पण थोडंफार पुढे बाकी आहे अजून. तर इथून एवढा पाट थोडा डेंजर आहे, म्हणजे घळ पडतात, त्यामुळे इथे आपल्याला चांगला करायचा आहे.
ती आम्ही आता ती भरून
तर माती टाकायची आहे, चिखल,
ए बाळग्या तो भाई एक
इथे सगळी शेतातली माती आणून टाकायची आहे, म्हणजे पक्का होईल. नाहीतर नंतर आपण इकडे सिमेंटचा पाट बनवणार आहोत, तेव्हा मग टेन्शन नाही, पण आता तरी ही माती टाकावी लागेल. इथून असा टर्न आहे, इथे पण थोडं खणायचं आहे.
एकदा असं लिपान काढला ना मग काय नाही वाटत.
त्यात म्हणून
हां, एकदम जाम चिकट माती आहे.
तो जाम होता कायमचा होता. म्हणजे खयची माती गळगळतच राहतली.
हे सक्केरे होते, वाहून जातात.
घळ पडता नाही पांडू.
इधर खन्ने का है. <laughs> ही माती घेऊन जायची आहे तिकडे. इथे पाट थोडा उंच आहे. चला माती घेऊन जाऊया.
टाक.
नाही टाकू.
टाक.
तर इथली सगळी माती, चिखल माती इकडे टाकली आहे.
आता बरोबर आहे ना
आता पाणी इकडे आणूक नको ना, आता आणलं तर सगळं वाहून जाईल. चला आता धरणावरती पोचलोय.
काढू गाव तिची काढू गावात.
नियोजन करतायत,
तिरकून माती जातात, पाणी जातात किती खाली खाली जात नाही ती पूर्ण साफ करून टाकली ती पूर्ण
हैसून जातलास. इकडे ना हे पाणी जातंय,
माहिती आहे.
त्यामुळे
पाणी तुका नाहीच पूर्ण.
हयते तरी माहित का
माती. इथून पाणी ना खालती जातंय, त्यामुळे इथून तिथपर्यंत पक्क बांधकाम करायचं आहे. त्यामुळे आत्ता हे सगळं पाणी घेऊन जाणं शक्य नाही आहे. जेवढं जात आहे तेवढं जाईल खाली, पण हे पक्क करायचं आहे. 8 दिवसात हे काम होईल, तोपर्यंत बघूया काय प्लॅन करतायत ते. कदाचित ना हे जे पाणी जात आहे तेवढंच जाऊ देऊ आणि नंतर हे बांधकामाचं काम करायला परत येऊ.
हे चल प्लेटी घेऊ.
काय फरसाना प्लेटीत <laughs>
होय, प्लेटीत त्या प्लेटीत झोपा
तर प्लेट्स लावायचे आहेत, हे असे इकडे लावून घेऊया. इकडे लावले नाही आहेत, तिकडे एक लावली आहे, इकडे आणि इकडे आणि इकडे 3 दरवाजे आहेत इकडे लावायचे. तर इकडे प्लेट्स लावून घेऊया आणि बाकीचं काम जे आहे ते नंतर करू. सध्या तरी पाणी आहे जास्त, त्यामुळे काही चिंता नाही आहे, पण पुढे ते बांधकाम करावंच लागेल. इकडे प्लेट्स आहेत फरसाणाचे, हे हळू
हो, मी घाबरलोय ना. येऊ दोन पानं एकत्र इले वाटायला ना कोणता पिले.
हळूहळू असत पण हा, हे पाली आहेत, हळू काढ हळू काढ, जास्त हे नको. हे स्पंच आहेत आणि हे दरवाजे आहेत. जड हा.
मग अशीच जातली ना.
थांब थांब, त्या साईडसून घ्यावे, हयसून हळू घ्यावा.
वैताग धरू काही
हय धरा, येतली
घाण काढला
सोडू नको मग
नाही, सोडित नाही.
वरती एक कोणती जागा
थंय जा बाळगे, थंय जा मधी येऊन दे अगडी अगडी येऊन तू बाळगे थंय राहू.
येतली थोडीशी घे, कॉर्नरवर ठेव.
सरळ ना
सोडलं. आधी आधी वर उचल, आधी
आधी वर जा. आता येऊन
अजून अजून वर घे, वर उचल, वर उचल, उचल अजून उचल,
अजून उचल, अजून उचल. हा हा, अजून उचल, अजून उचल.
त्याची उंची नाही बरोबर.
नाही नाही उचल. हा आता हळूहळू घे. थांब थांब, नाही नाही तुमच्याकडून. हा हा आता सरळ.
घ्या नाना, तू पकड.
हा हळूहळू घ्या, हा घापकन नको सोडू. दुसरी प्लेट.
ठेव खाली, ठेव खाली.
पिको काका, पिको काका बोलू शकत नाही पण सगळी कामं करतात. अजून एक प्लेट्स लावली आहे वरती.
कागद नाही का?
तीन तीन लावायचे आहेत काय?
दोन.
दोन दोनच लावूया सध्या.
असो.
ओके, इथे दोन लागले आहेत, तिथे दोन, पुढे दोन. प्लेट्स ना खूप जड आहेत, वजाचे आहेत, उचलत नाही. तर आता पुढे न्यायचे आहेत तिकडे, बघूया. थांब, ठेवतो उचल.
माती लावल्यावर बंद होतं पाणी.
ए, चल ये मुंबई मुंबई.
हे लेलो प्लेट्स लेलो.
अशी आडी द्या, आडी द्या.
आडवी टाकल्यावर घेतास
दोन खडे
केव्हा टाकल्यावर केव्हा.
येऊन दे नाही धरतात
अजून एकान पकड. हा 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 <laughs> तू याच साईडीक बरोबर बरोबर पुढे जाऊन दे.
बाप्याक जपा.
हां असे बरोबर ब्रिज तयार झालाय.
होतो थंयसून खाली जातली.
हुक येतले बाहेर. पुढची प्लेट हळूहळू घ्यावा.
आता बघून घ्या, बघून घ्या वर खाली आता.
हां कुर्ली गेली याच्या खाली, बारकी आहे. चावात काय
गावठी खेकडा म्हणून सांग, गावठी खेकडा.
खेकडा. पावसाळ्यात आमका भेट मोठो होऊन. हे या बघ पोवार, जून मध्ये मोठा होईत तेव्हा आपल्याक भेटात.
जीवदान दे, जीवदान.
धरण फोडू नको आमचा, तुका धरणात सोडतोय. पेवत गेला. तर इथलं काम तर झालंय, पक्क झालं नाहीये, पक्क इकडे करायचं बाकी आहे, पण पाणी तरी गेलंय खालती. तर हे बघा पाणी आलंय पाटाला. इकडे हा आपला धबधबा पाटावरचा. वा. तर इथून हे पाणी ना आपल्या वाडीत जातं, पण सध्या बंद ठेवलंय कारण मगाशी आपण जी माती लावली ना ती वाहून जाईल म्हणून. आणि सध्या हे पाणी जातंय आता व्हाळात परत. तर इथून हे बघा रोडवरून ना व्हाळात जातंय. सकाळी आपण वाडीमध्ये नेऊ, पण पाणी फायनली आलंय. हे बघा किती पाणी आहे बघा. तर मित्रांनो धरणाचं काम झालंय आणि माझ्यासोबत सुमित आहे आणि आता मी घरी चाललोय. तर आता हे जे पाणी आहे ना ते शेतीसाठी उपयोगी पडेल, म्हणजे आमच्या वाडीतून पण हे पाणी जातं आणि पूर्ण शेतीच्या वरून पण जातं. तर आपल्याकडे भुईमूग, त्याचप्रमाणे कुळीद, पालेभाज्या अशा प्रकारे बऱ्याच प्रकारे शेती केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर आता भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.